दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. कुख्यात गँगस्टर अबू सालेमला दिल्ली येथून मनमाड मार्गे Nashik येथील सेंट्रल जेलमध्ये नेण्यात आले होते. कर्नाटक एक्सप्रेस येथे मनमाड रेल्वे स्थानकावर आणून त्याला रस्ते मार्गाने Nashik च्या सेंट्रल जेलला नेण्यात येत असताना मनमाड रेल्वे स्थानकाला छावणीचे स्वरूप आले होते. 1993च्या बॉम्बस्फोटातील ओळख असलेल्या एका प्रकरणाच्या सुनावणीकरिता दिल्ली पोलिसात गुन्हा दाखल असून या प्रकरणी सुनावणीसाठी त्याला दिल्लीत नेण्यात आले होते. मात्र कोर्ट सुट्टीवर असल्याने त्याला 10 सप्टेंबर तारीख देण्यात आली. त्यामुळे त्याला Nashik च्या सेंट्रल जेलमध्ये रवाना करण्यात आले. मनमाड रेल्वे स्थानकावर तसेच प्रत्येक ठिकाणी काटेकोर बंदोबस्त करण्यात आला होता. एका खटल्याच्या सुनावणी प्रकरणी दिल्ली पोलिसांनी गुन्हा दाखल करीत या प्रकरणी सुनावणीसाठी अबू सालेमला दिल्ली कोर्टात देण्यात आले होते. मात्र दिल्ली कोर्टाला सुट्टी असल्याकारणाने त्याला पुन्हा Nashik च्या सेंट्रल जेलमध्ये हलवण्यात आले होते. यासाठी त्याला कर्नाटक एक्सप्रेसच्या इंजिनपासून दुसऱ्या विशेष कोच उपलब्ध करून कमांडोच्या व विशेष police बंदोबस्तामध्ये मनमाड येथे आणण्यात आले व येथून रस्ता मार्गाने काटेकोर बंदोबस्तात त्याला Nashik च्या सेंट्रल जेलमध्ये रवाना करण्यात आले. यावेळेस काटेकोर बंदोबस्त ठेवण्यात आला होता. रुपाली केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.